हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Champ. चॅम्पचा मराठीत अर्थ विजेता, सर्वोत्कृष्ट क्रीडापटू, मचामचा खाण्याचा, चघळण्याचा आवाज, संतापाने खवळणे, करकरून चावणे, अन्न मचामचा खाणे किंवा अस्वस्थपणे कुरतडणे होत आहे. चॅम्पला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has the ability to become a world champ. दुसरा वाक्य आहे, She champed on her sandwich. तिसरा वाक्य आहे, The horse was champing its bit. चौथा वाक्य आहे, They have been the league champs for the past five years.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.